नमस्ते मुलांनो, आज आपण एक छान खेळातून शिकणार आहोत. खेळ आहे, खेळ खेळ नाही पण आपल्याला काहीतरी नवीन गोष्ट शिकवताना वेगळं काहीतरी आयडिया तुम्हाला समजलं पाहिजे ना, आपण काय करतोय, कोण गणितामध्ये काय करायचं. आता तुम्ही सगळे एक ते शंभर अंक लिहायला शिकले, वाचायला शिकले, बरोबर की नाही? आणि आता जास्त संख्येनं मोजायचं असेल, पटकन मोजायचं असेल तर आपल्याला काय करावं लागतं? आता इथं ईश्वरी आहे बरं का, ईश्वरी इकडे, ईश्वरी बस इथं. हा, आता मी काय केलं ईश्वरी, प्रत्येकाला काय केलं, दोन कवड्या दिल्यात. काय केलंय, प्रत्येकाला दोन कवड्या दिल्यात.
दोन
किती जणांना दिल्यात बघ बरं, मोज मोज, किती जणांना दिल्यात कवड्या?
दहा दहा कवड्या आहेत. अन्वेष
अगं कड किती जणांना दिल्यात आपण, किती जणांना?
पाच.
पाच जणांना कवड्या दिल्यात. पाच जणांना कवड्या, प्रत्येकाला किती किती दिल्यात बघ बरं?
दोन.
दोन दिल्यात. आणि मग आता ह्या सगळ्या मिळून मला मोजून दाखव. चल चल मोजून दाखव, तिकडे जा जवळ, हा जवळ मोजून दाखव.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा झाल्या. प्रत्येकाला किती किती दिल्या?
दहा.
ना दहा दिल्या का बघ बरं.
दोन.
प्रत्येकाला म्हणजे एकाला, प्रत्येकाला म्हणजे काय,
एकाला.
एकाला. एकाला किती कवड्या दिल्या?
दोन.
दोन. ह्या दुसऱ्याला दिल्या दोन, ह्या तिसऱ्याला दिल्या तीन, त्याच्यानंतर चौथ्याला दिल्या ह्या दोन. इकडं आता बघा, आता कवड्या किती झाल्या. तिने मोजल्या मगाशी, किती झाल्या कवड्या तिने सांगितल्या?
दहा.
दहा. पण मी असं खूप वेळ मांडलो. हा, तर मग आता कसं मोजायचं, तर आपण लक्षात ठेवायचे बघ, दोन जर एक वेळा घेतले तर बे एक बे, दोन दोन वेळा घेतले बे दुने चार, दोन तीन वेळा घेतले बे त्रिक सहा, दोन चार वेळा घेतले बेचोक आठ, पाच वेळा घेतले बेपंचे दहा. म्हणजे आपला काय झाला तयार, पाढा तयार झाला, पाढा. बरोबर आहे की नाही? आता मी अजून दोन कवड्या मांडल्या.
आता बघा, आता किती कवड्या मांडल्या बघ बरं. आता आता किती?
बेसक बारा.
बेसक बारा. तिने आधीच पाडा पाठ केलाय. म्हणजे ही गुणाकाराची संकल्पना झाली की दोन सहा वेळा घेतले बेसक बारा, दोन सहा वेळा घेतले बेसक बारा, दोन तीन वेळा घेतले
बेसक सहा.
नाही, दोन तीन वेळा घेतले बेत्रिक सहा, दोन चार वेळा घेतले,
बेत्रिक सहा. बेचोक आठ.
दोन पाच वेळा घेतले, दोन सहा वेळा घेतले
बेपंचे दहा. बेसक बारा. बारा.
बेसक बारा. आता बघा, दोन सात वेळा घेतले, जवळून घे जवळून घे, बेसाती चौदा, दोन आठ वेळा घेतले
बेसाती चौदा. चौदा. ब्याण्णव अठरा.
बे नव्वे अठरा, आणि दोन बघा आता अजून दोन ठेवते बर का मी. हा, आता दोन किती वेळा झाले बघा बरं.
बेदाही
बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, बे नव्वे अठरा.
अठरा.
मग तुम्ही कसे म्हणले बेंद आहे? परत एकदा मोजा. दोन एक वेळा, दोन दोन एक वेळा, बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नऊ अठरा. मग अशी कसं काय चुकलं आपलं? हा, किती वेळा म्हटलं की काय करायचं? गुणाकार. किती वेळा म्हटलं की काय करायचं? गुणाकार. आता इथे कवडी दे इकडं. आता किती वेळा झाले दोन बघा बरं. दोन किती वेळा झाले?
बेदाही वीस.
दहा वेळा झाले. बेन दहा वीस.
वीस.
चला या बरं सगळेजण इकडं, चला या इकडं सगळे, माझ्या पाठीमागे उभे राहा किंवा इथं बाजूला बसा. हम्म, चला. हा बघा, दोन एक वेळा, बे एक बे, दोन दोन वेळा, बे दोन्ही चार, दोन तीन वेळा, बे त्रिक सहा, दोन चार वेळा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बेसक बारा, बेसाती चौदा, बेआठी सोळा, बे नव्वे अठरा, बेन दहा वीस. पाडा तयार झाला की नाही? बरोबर की नाही? फक्त आता काय करायचं, गुणाकाराचं चिन्ह मांडायचं. असं आपण ते फळ्यावर नंतर शिकणार आहोत. हम्म, आता आपल्याला मी काही कवड्या देते. चला रेयांश इकडे, रेयांश, रेयांश इकडे. हा, तू ईश्वरी थोडी बाजूला हो. हा, आता माझ्याकडे कवड्या हम्म रेयांश, आता माझ्याकडं ज्या कवड्या आहेत ना त्या मोज. चल, ह्या मोज कवड्या, चल. हा मोज मोज, पटपट मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस.
चोवीस. परत एकदा मी मोजते हा, आपण कन्फर्म करूयात. हम्म मी कशी मोजते बघा, मी कशी मोजते आता बघा. हम्म आता मी काय केले, दोन दोनचे गट केले तयार. हम्म आता मी काय करणार, किती पटकन मोजणार बघा. एक इथून सुरुवात केली, लक्षात ठेवा, इथून सुरुवात केली आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. किती झाले? तेरा दुने बे दोन तेरा वेळा घेतले, दोन तेरा वेळा घेतले.
तेरा.
बघा किती होतात हा, दोन तेरा वेळा घेतल्यावर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस. दोन तेरा वेळा घेतल्यावर किती झाले?
सव्वीस.
दोन तेरा वेळा घेतल्यावर किती झाले?
सव्वीस.
सव्वीस. आता दोन बारा वेळा घेतल्यावर किती झाले बघा बरं?
चोवीस.
चोवीस. व्हेरी गुड, बोल मोठ्याने. दोन बारा वेळा घेतल्यावर चोवीस.
चोवीस.
त्याने पटकन दोन वजा केले है ना, दोन वजा केले की नाही तू? हा, आता ह्या सगळ्या चोवीस कवड्या आहेत. हम्म रेयांश, ह्या <clears throat> चोवीस नाही, आपण एक जे एक्स्ट्रा ठेवूयात, पंचवीस. हम्म चल, ह्या पाच जणांना तू सारख्या वाटायच्या. चल, सारख्या वाटायच्या, कशा वाटशील? चल, प्रत्येकाला एक एक दे, परत एक एक दे, परत एक एक दे. चल चल, कर कर. हा, प्रत्येकाला आता तुला संपेपर्यंत वाटायच्या. आणि सगळ्यांना कशा पाहिजेत रे?
Same to same.
Same to same पाहिजे, सारख्याच वाटायच्या. चल दे त्याला, पटपट दे, पटपट दे. हा, परत दे. चल आता, आता प्रत्येकाला एक एक झाली. आता प्रत्येकाला हा दे, वाट वाट वाट. सगळ्यांनी लक्ष द्या, तो कसा वाटतो. हा, आता दोन दोन झाले. आता प्रत्येकाला परत दे ना, संपेपर्यंत वाटत राहायचं.
नीट उठून बस, इथे ये. हा इथे ये. हा पायावर बस आणि दे पटपट. हा घे पटपट. हा हम्म आपल्या कवड्या किती होत्या रे? पंचवीस.
पंचवीस.
कवड्या किती होत्या?
पंचवीस.
पंचवीस. आणि तुम्ही किती जणांना वाटल्या बरं त्या सारख्या? किती, बोलू नका कोणी. हा, किती जणांना वाटल्या? किती जणांना दिल्या तू कवड्या पंचवीस? किती जणांना दिल्या तू? किती जणांना दिल्या?
पाच.
पाच जणांना दिल्या. त्याने पंचवीस कवड्या होत्या, ते किती जणांना दिल्या?
पाच.
पाच जणांना दिल्या. आणि प्रत्येकाला किती मिळाल्या बघ बरं? प्रत्येकाला किती मिळाल्यात?
पाच.
पाचच मिळाल्यात. म्हणजे प्रत्येकाला पाच दिल्या आणि पाच कवड्या पाच वेळा झाल्या. पाच कवड्या पाच वेळा, पाचा पाचा पंचवीस. पाच कवड्या पाच वेळा, कळतंय का? पाच कवड्या पाच वेळा पंचवीस झाले. आता तू बाजूला हो. हा, तुझ्या कवड्या बाजूला घे, तुझ्या कवड्या घे बाजूला. आता पाच कवड्या चार जणांना दिल्या, कवड्या किती झाल्या बघ बरं? पाच कवड्या चार जणांना दिल्या,
वीस.
वीस. पाच एके पाच, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस. आपण वाटल्या तेव्हा काय केलं रे? भागाकार केला. वाटल्या तेव्हा काय केल्या?
भागाकार.
भागाकार केला. आणि मिळवल्या तेव्हा काय केलं रे? मिळवलं पाच अधिक पाच अधिक पाच अधिक पाच केलं, किती झाले? वीस झाले की नाही? मिळवतो तेव्हा काय करतो आपण? गुणाकार करतो. मिळवतो तेव्हा काय करतो?
गुणाकार.
आणि वाटतो तेव्हा काय करतो?
भागाकार.
भागाकार. बरोबर आहे ना? आता आपल्याला वाटायचं म्हणजे काय करायचं? भागायचं. वाटायचं म्हणजे काय करायचं?
भागायचं.
भागायचं. आणि मिळवायचं म्हणजे काय? अनेक वेळा मिळवायचं म्हणजे गुणाकार करायचा.
गुणाकार.
अनेक वेळा मिळवायचं म्हणजे काय करायचं?
गुणाकार करायचं.
गुणाकार. दोन दोन दहा वेळा मिळवले, किती झाले रे? कोण सांगते? दोन दहा वेळा मिळवले. चला ओके, कोण सांगते? दोन दहा वेळा मिळवले, दोन दहा वेळा वीस.
वीस.
बोटेन बोल.
वीस.
दोन दहा वेळा घेऊन मिळवले की वीस झाले. म्हणजे आपण काय केलं रे? गुणाकार केला. बरोबर आहे की नाही? लक्षात आलं गुणाकार आणि भागाकाराची? आता आपल्याला प्रत्यक्ष तुम्ही काय करायचं, आता समजा इमॅजिन करा, याच्याकडे पण सायकल आहे, याच्याकडे पण सायकल आहे, याच्याकडे पण सायकल आहे, याच्याकडे पण सायकल आहे. हा, आता अशा सायकली घेऊन ते उभे आहेत. कल्पना करा बरं, आल्या का डोळ्यासमोर सायकली सगळ्यांच्या? आल्या का सगळ्यांच्या डोळ्यासमोर सायकली? हा, प्रत्येकाने सायकलीला किती चाकं असतात तेवढ्याच कवड्या ठेवा बरं. सायकलीला किती चाकं असतात तेवढ्याच कवड्या बरोबर ठेवा, बाकीच्या काढून घ्या. सायकलीला किती चाकं असतात ठेवा कवड्या बाजूला, बाकीच्या बाजूला ठेवा. चाकं जेवढी असतात. चला, चार सायकलींची चाकं किती? कोण सांगते? चार सायकलींची चाकं किती? इकडे तू, तू ये इकडं. हा सांग बाळा, चार सायकलींना चाकं किती? दोन. एका सायकलीला दोन चाकं, दोन चाकं, दोन चाकं, दोन चाकं. बाकीचे तुझे बा-, बाजूला घे कवड्या. हम्म, याच्या, याच्या सायकलीला पण दोन चाकं, याच्या सायकलीला पण दोन चाकं. मग आता किती झाले बघ बरं?
मी आठ. मॅडम मी आठ.
आ आठ झाले. दोन चार वेळा घेतले की आठ. आता दोन रिक्षा आहेत, ह्या दोन रिक्षा आहेत. हा, ह्या दोन रिक्षा आहेत. हम्म, चला यांना कवड्या द्या बरं आता तुमच्या जवळच्या. हम्म, रिक्षाला किती चाकं असतात तेवढ्याच कवड्या सोबत ठेवा बरं. तुम्हाला माहिती आहे ना रिक्षा, रिक्षाला चाकं पाहिली का किती असतात?
हो.
हा दे बरं, ए दे त्या कवड्या द्या तुमच्या जवळच्या, तुम्ही नका मांडू, त्यांच्या जवळ द्या, बसा खाली. ती रिक्षा म्हणून मुलींना दिलं बरं का आपण, ती रिक्षा. हा, सायकल पण तीच असते बरं का ती. बाक हा रिक्षाला जेवढी चाकं असतात तेवढ्याच कवड्या समोर ठेवा, बाकीच्या कवड्या बाजूला काढा. चल रुद्र जवळून घे. हा, त्यांनी काढल्यात रिक्षाला चाक. त्यांच्या रिक्षाला चाक किती आहेत? तीन चाक. मग दोन रिक्षांची चाक बोल नका कुणी. दोन रिक्षांची चाक किती झाली?
सहा.
सहा. तीन काय केले? दोन वेळा घेतले. तीन दुने सहा, तीन दुने.
सहा. सहा.
कळलं का? मग उदाहरण येतो की शाळेत दहा जणांनी सायकली आणल्या तर त्या सायकलींची चाकं किती?
वीस.
वीस. दाई दुने वीस.
वीस.
शाब्दिक उदाहरण तयार झालं की नाही? जर तीन रिक्षा उभ्या आहेत तर चाकांची संख्या किती?
नऊ. नऊ.
नऊ. जर सहा गायी आहेत, सहा गायी, सहा गायी, इमॅजिन करा, गायी गायी डोळ्यासमोर आणली का बघा बरं. चला आता चार गायी आहेत, ह्या गायी आहेत. हा, गायीला पाय किती असतात तेवढ्या कवड्या समोर ठेवा. चला घ्या कवड्या पटपट.
गाईला पाय किती असतात? तेवढ्याच कवड्या समोर ठेवायच्या. ठेवा पटपट सगळ्यांनी. तुम्ही चौघींनी ठेवायची, तुम्ही चौघींनी तुझ्या समोर ठेव. हा घे. गाईला पाय किती असतात? पाहिली ना गाय तुम्ही? चला, गाईला पाय किती असतात? तेवढ्याच कवड्या पुढे ठेवा, बाकीच्या कवड्या बाजूला करा. हम्म चला आता चार गायींचे पाय मोजायचे. चार गायींचे पाय मोजायचे. किती कोण मोजतंय? एक दोन तीन चार असं करून मोज. चल, एक दोन.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा.
चार गायींची चार गायींचे पाय किती झाले रे?
सोळा.
सोळा. चार चार वेळा घेतले, चार चौक चार चौक, आणि दोनच गायी असते तर किती झाले असते रे पाय?
सोळा. सोळा. आठ.
चार दुने आठ. बरोबर आहे की नाही? आता शाब्दिक उदाहरण दिलं की यायला पाहिजे. मग तुम्ही काय करायचं, तुमचा पाडा पाठ नसेल तर बरोबर गायी काढल्या, गाई गाईचं चित्र काढत नाही बसायचं, डोक्यात आणायचं गाईचे चार पाय, एका गाईला चार पाय, मग चार रेषा ओढायच्या आणि चार चार वेळा घेतले की किती होणार? सो चार चार वेळा घेतले सोळा.
सोळा.
आणि मग पाठ करायचा पाडा, बरोबर आहे की नाही? लक्षात ठेवायचं, चार एक वेळा घेतले की चार एके चार, चार दोन वेळा घेतले की चार दोन आठ, चार तीन वेळा घेतले की चार त्रिक बारा, चार चार वेळा घेतले की चार चौक सोळा. असं वारंवार सारखं म्हणून म्हणून आपला पाडा पाठ होणार, बरोबर आहे की नाही? मग अशा प्रकारे आपल्याला गुणाकाराची शाब्दिक उदाहरणं सुद्धा सोडवता येणार. हम्म आता सगळी वर्गातली मुलं आहेत बघा, किती मुलं आहेत, सगळे ओळीनं उभे राहा. चला बरं, आता शेवटची ऍक्टिव्हिटी, शेवटची ऍक्टिव्हिटी चला. हम्म सगळे ओळीत उभे राहा, असे ओळीत उभे राहा, इकडे उभे राहा, इकडे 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 उभे राहा, चला इकडे उभे राहा. हम्म सगळ्या उभे राहा ओळीत. हा हम्म हा सगळे ओळीत उभे राहिले. आता एकाला प्रश्न विचारणार. हा रेयांश, रेयांश येते, कोण येते? बर चल तू ये, कोण येते उत्तर सांगायला? हा बर रेयांशला घेऊ आपण, तो जरा धीट झालाय ना. हम्म हा आता मुलांची संख्या मोज, चल पटपट मोज, मोज सगळी, सगळे विद्यार्थी मोज.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
बारा मोजले. आता प्रत्येकाला डोळे किती आहेत रे? प्रत्येकाला डोळे किती?
दोन.
दोन डोळे. आता सगळ्यांचे डोळे मोज बरं, एक दोन तीन चार अशी मोज, मोज, हा मोज प्रत्येकाच.
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस.
बारा जणांचे डोळे किती झाले? चोवीस डोळे झाले सगळ्यांचे इथं बारा जणांचे, म्हणजे बे बारे चोवीस, बे बारे कळलं का?
वीस.
अशा पद्धतीने पाडा तयार होतो, शाब्दिक उदाहरण तयार होतो. आणि प्रत्येकाला वाटताना काय करायचं? दोन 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 दोन, एक एक, पहिल्यांदा एक एक वाटायचा, मग परत एक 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 वाटायचा, मग प्रत्येकाला किती मिळतात ते पण आपल्याला कळेल. त्यासाठी आपण भागाकारासाठी छान खेळ खेळणार आहोत. तो खेळ आपण लगेच खेळणार आहोत. हा गुणाकाराची संकल्पना तुम्हाला छान समजली असेल, घरी जाऊन प्रॅक्टिस करायची आहे. आपल्या पुस्तकामध्ये यशोदीपची जी पहिलीची कृती पुस्तिका आहे त्याच्यामध्ये छान छान अशी उदाहरणं दिलेली आहेत, ती जरूर सोडवायची आहे. धन्यवाद. नमस्ते मुलांनो, आज आपण एक छान संकल्पना शिकणार आहोत आणि ती संकल्पना शिकण्यासाठी आपण एक छानसा खेळ खेळणार आहोत. काय करणार आहोत? छानसा खेळ. हम्म तुम्हाला सगळ्यांना आता एक ते शंभर पर्यंत अंक कळतात, वाचता येतात, लिहिता येतात, बरोबर आहे की नाही? आता याच्या अगोदर आपण कवड्यांचा खेळ खेळलो की दोन कवड्या दहा वेळा घेतल्यावर किती होतात, दोन कवड्या चार वेळा घेतल्यावर किती होतात, आपण गुणाकार शिकलो. हा, आता एक वेग छानसा खेळ खेळणार आहोत, मग तुम्हाला सांगते काय करायचं ते. हा चला, मी म्हटलं जाळे टाका मासे पकडा की तुम्ही गोल गोल फिरायचं आणि मी जो अंक म्हणेल तेवढ्यांनी काय करायचं, एकत्र यायचं, गट करायचा. हम्म आणि ज्याला मित्र मिळणार नाही तो काय होणार? आउट होणार. ओके चला, वन टू थ्री स्टार्ट. जाळे टाका मासे पकडा, जाळे टाका मासे पकडा, जाळे टाका मासे पकडा, दोन दोन मासे, दोन दोन मासे. हा, याला याला जोडीदार भेटलाच नाही. बघा आता आपण दोन दोनचे गट केले, किती गट झाले बघा बरं, एक दोन तीन चार पाच सहा, दोन सहा वेळा घेतले, किती झाले रे, किती झाले मुलं बघा, दोन सहा वेळा घेतले बारा झाले आणि ही बाकी उरली, एक उरला, म्हणजे दोनाने तुम्ही जण तेरा जण होते की नाही, मग दोनाने तेराला भागलं बेसक बारा, बाकी उरली एक. ही काय आहे? बाकी. ही काय आहे? बाकी. लक्षात येते का? हम्म चला परत खेळ खेळायचा. हम्म चला, okay, one two three start. जाळे टाका मासे पकडा, जाळे टाका मासे पकडा, जाळे टाका मासे पकडा. पाच पाच जणांनी एकत्र या, पाच पाच. बघा बरं पाच आहेत का, मोजा बरं, बघा बरं पाच आहेत का? जिथं कमी आहे तिकडे जा बरं एखाद्याने, तुम्ही आउट होणार मग. बघा बरं तिथं, तिथं बघा बरं, हा आता इथं पाच बघा बरं, इथं इथं पाच किती जण झाले बघा बरं, सहा झाले. मग चालेल का? पाचच म्हटले मासे पकडायचे. ह्या तीन जण मासे आउट झाले. तीन जण मासे. आता बघा पाच पाचचे गट किती झाले रे? पाचचे गट किती झाले?
दोन.
दोन झाले. आणि मग ही मुलं किती झाली रे? पाच दुने दहा.
दहा.
मग तेराला पाचने भागलं, पाच दुने दहा, दोन आला भागाकार, तीन उरली बाकी. तीन काय उरली बाकी? पाच दुने दहा, बाकी उरली तीन. पाच पाचचे गट केल्यावर तीन उरले. पाचचे गट किती झाले? दोन. चला परत शेवटचा राऊंड. ओके. मासे पकडा जाळे टाका, मासे पकडा जाळे टाका, मासे पकडा जाळे टाका, मासे पकडा. चार चार मासे पकडा, चार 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 चार. आता बघा बरं, मोजून बघा बरं. हा, आता परत याला मित्र भेटला नाही, हा मासा परत राहिला, एकटाच राहिला. चार चारचे किती गट झाले बघा बरं? तीन गट झाले. मुलं किती झाली? चार त्रिक चार त्रिक बारा, बाकी उरली एक.
बारा.
तेराला चाराने भागलं, चाराच्या पाड्यात किती नंबरला बारा मिळाले? तीन. आणि मग चार त्रिक बारा, बाकी उरली एक. कळलं? छान असं गट करायचं म्हणजे वाटायचं, वाटणे म्हणजे भागणे. आपण ही संकल्पना छान फळ्यावर पण शिकणार आहोत. हा खेळ प्रत्येक शिक्षकांनी आपल्या मैदानावर वर्गात विद्यार्थ्यांसोबत खेळायचा आहे. विद्यार्थ्यांचा हा खेळ खेळ घेतला की गुणाकाराची आणि भागाकाराची संकल्पना सुद्धा इथे मुलांना समजून जाते. अशा प्रकारच्या सगळ्या खेळांचे क्यू आर कोड आपल्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. क्यू आर कोड स्कॅन करून सगळ्यांनी व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे आणि पुस्तक देखील घ्यायचं आहे. Okay, thank you.